HDFC बँकेतर्फे एक चांगली स्कॉलरशिप आहे. त्या स्कॉलरशिपचं नाव आहे HDFC bank परिवर्तन स्कॉलरशिप. या स्कॉलरशिप अंतर्गत पहिली ते 12वीचे विद्यार्थी अर्ज करू शकतात, म्हणजे फॉर्म भरू शकतात. तसेच 12वी नंतरचे विद्यार्थी सुद्धा जे अंडर ग्रॅज्युएट कोर्सला आहेत ते सुद्धा फॉर्म भरू शकतात. तसेच पोस्ट ग्रॅज्युएट चे काही स्टुडंट आहेत ते सुद्धा इथे फॉर्म भरू शकतात. या स्कॉलरशिपचा फायदा असा आहे की 75,000 रुपयापर्यंत ही स्कॉलरशिप मिळते आणि ही स्कॉलरशिप दरवर्षी मिळते. आता या स्कॉलरशिपसाठी कोण पात्र आहे, इलिजिबल क्रायटेरिया काय आहे, तसेच यासाठी अप्लाय म्हणजेच फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहे. तर व्हिडिओ नक्की आपला शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, HDFC स्कॉलरशिपसाठी अप्लाय करण्यासाठी या वेबसाईट वरती यायचं आहे. hdfcbankecss.com या वेबसाईटची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली. इथे पाहू शकता HDFC bank परिवर्तन ECSS programme 2024-25, ज्यामध्ये INR 75,000 पर्यंत स्कॉलरशिप तुम्हाला मिळणार आहे. आता यामध्ये सगळी माहिती दिलेली आहे. अप्लाय करण्यासाठी कोपऱ्यामध्ये तुम्हाला एक बटन आहे अप्लाय नाव. या अप्लाय नाव बटनावरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही क्लिक कराल तर इथे संपूर्ण माहिती तुम्हाला इथं आलेली दिसेल. ही माहिती एकदा तुम्ही सगळी वाचून घ्यायची आहे. काय काय माहिती आहे शॉर्टकट मध्ये इथे तुम्हाला लवकरात लवकर समजून सांगतो, तर नीट व्हिडिओ पहा. इथे तुम्हाला तीन ऑप्शन दिसतील. पहिला ऑप्शन आहे HDFC bank परिवर्तन स्कॉलरशिपचा पोस्ट ग्रॅज्युएट स्टुडंटसाठी, पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी. दुसरी स्कॉलरशिप आहे अंडर ग्रॅज्युएट स्टुडंट म्हणजे 12वी नंतरचे स्टुडंट साठी. त्यानंतर तिसरा ऑप्शन आहे, तिसरी स्कॉलरशिप आहे HDFC bank परिवर्तन स्कूल स्टुडंट म्हणजे पहिली ते 12वी पर्यंतचे. आता पहिलीकडे येऊ. पहिल्यामध्ये जर पाहिलं पोस्ट ग्रॅज्युएट स्टुडंटसाठी, यामध्ये जे काही पोस्ट ग्रॅज्युएट स्टुडंट आहेत कोर्स करतात, जसे की जनरल कोर्स असतील सच ॲज MCom, MA etcetera, अजून काही आहे. तसेच बेनिफिट जर पाहिला तर जनरल पोस्ट ग्रॅज्युएट कोर्स आहे त्यांना 35,000 रुपये. व्ह्यू डिटेल्स वरती क्लिक केलं की तुम्हाला सगळी माहिती दिसेल. बेनिफिट्स पहा पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी इथे जनरल ग्रॅज्युएट स्टुडंट 35,000 पर्यंत आणि प्रोफेशनल ग्रॅज्युएट स्टुडंटसाठी 75,000 पर्यंत स्कॉलरशिप. इथे एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे. इथे पहा कोणकोणते कोर्स आहेत ते दिलेले. 55% कमीत कमी तुम्हाला मार्क्स असणं गरजेचं आहे. त्यानंतर 2.5 लाखाच्या आतमध्ये उत्पन्न पाहिजे, अशा प्रकारची ही अट राहील. तर ही एलिजिबिलिटी क्रायटेरिया एकदा सगळ्यांनी वाचून घ्या. त्यानंतर स्कॉलरशिप किती भेटेल ती दिले, डॉक्युमेंट कोणकोणते लागतील हे सगळे एकदा वाचा आणि अप्लाय करायचे तर इथे अप्लाय करा. हे झाले पोस्ट ग्रॅज्युएशन स्टुडंटसाठी म्हणजे ग्रॅज्युएशन नंतरचे. त्यानंतर दुसरी इथे स्कॉलरशिप आहे ते म्हणजे अंडर ग्रॅज्युएट म्हणजे 12वी नंतरचे स्टुडंट, जसं की जनरल कोर्स असतात BCom, BSc, BA, BCA etcetera किंवा अजून आहेत, ज्यामध्ये इथे पाहू शकता जनरल कोर्स कोणकोणते BCom, BSc, BA, BCA अजून काय असतील, प्रोफेशनल BTech, B MBBS, LLB, B architecture, nursing वगैरे. त्यानंतर ज्या मागची एक्झाम जी तुमची झाली असेल त्यामध्ये 55% मार्क्स तुम्हाला असणं गरजेचं आहे आणि उत्पन्न तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट 2.5 लाखाच्या आतमध्ये असणं गरजेचं आहे. आहेत कोर्स करतात, जसे की जनरल कोर्स असतील सच ॲज MCom, MA etcetera, अजून काही आहेत. तसेच बेनिफिट जर पाहिला तर जनरल पोस्ट ग्रॅज्युएट कोर्स आहे त्यांना 35,000 रुपये. व्ह्यू डिटेल्स वरती क्लिक केलं की तुम्हाला सगळी माहिती दिसेल. बेनिफिट्स पहा पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी इथे जनरल ग्रॅज्युएट स्टुडंट 35,000 पर्यंत आणि प्रोफेशनल ग्रॅज्युएट स्टुडंटसाठी 75,000 पर्यंत स्कॉलरशिप. इथे एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे, इथे पहा कोणकोणते कोर्स आहेत ते दिलेले आहे. 55% कमीत कमी तुम्हाला मार्क्स असणं गरजेचं आहे. त्यानंतर 2.5 लाखाच्या आतमध्ये उत्पन्न पाहिजे, अशा प्रकारची ही अट राहील. तर ही एलिजिबिलिटी क्रायटेरिया एकदा सगळ्यांनी वाचून घ्या. त्यानंतर स्कॉलरशिप किती भेटेल ती दिले, डॉक्युमेंट कोणकोणते लागतील हे सगळे एकदा वाचा आणि अप्लाय करायचे तर इथे अप्लाय करा. हे झाले पोस्ट ग्रॅज्युएशन स्टुडंटसाठी, म्हणजे ग्रॅज्युएशन नंतरचे. त्यानंतर दुसरी इथे स्कॉलरशिप आहे ते म्हणजे अंडर ग्रॅज्युएट, म्हणजे 12वी नंतरचे स्टुडंट, जसं की जनरल कोर्स असतात BCom, BSc, BA, BCA etcetera किंवा अजून आहेत, ज्यामध्ये इथे पाहू शकता जनरल कोर्स कोणकोणते, BCom, BSc, BA, BCA अजून काय असतील, professional BTech, B MBBS, LLB, B architecture, nursing वगैरे. त्यानंतर ज्या मागची एक्झाम जी तुमची झाली असेल त्यामध्ये 55% मार्क्स तुम्हाला असणं गरजेचं आहे आणि उत्पन्न तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट 2.5 लाखाच्या आतमध्ये असणं गरजेचं आहे. हे तुम्हाला अटी आहे, ते वाचून घ्या. आता बेनिफिट्स पहा, अंडर ग्रॅज्युएट स्टुडंटसाठी जे जनरल कोर्स आहे त्यामध्ये 30,000 पर्यंत स्कॉलरशिप आहे आणि प्रोफेशनल स्टुडंटसाठी 50,000 पर्यंत स्कॉलरशिप आहे. आणि त्यानंतर तिसरी स्कॉलरशिप आहे पहिली ते 12वी साठी. इलिजिबिलिटी क्रायटेरिया इथे सगळ्यांचा सेम आहे, जसे की क्लासेस पहा पहिली ते 12वी, त्यानंतर डिप्लोमा, ITI, polytechnical अशा प्रकारची इथे इलिजिबिलिटी क्रायटेरिया इथे तुम्ही अप्लाय करू शकता. गव्हर्नमेंट असो किंवा प्रायव्हेट असो, त्यामध्ये 55% कमीत कमी तुम्हाला पाहिजेत. त्यानंतर इन्कम सर्टिफिकेट 2.5 लाखाच्या आतमध्ये. पहिली ते सहावीला 15,000 रुपये स्कॉलरशिप आहे आणि सातवी ते 12वी डिप्लोमा वगैरे असेल त्यांना 18,000 रुपये स्कॉलरशिप. अशा पद्धतीने ही स्कॉलरशिप राहणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तीन स्कॉलरशिप समजले असतील. पहिली जी आहे ती पोस्ट ग्रॅज्युएट म्हणजे ग्रॅज्युएशन नंतर अप्लाय करू शकता, दुसरी आहे अंडर ग्रॅज्युएट म्हणजे 12वी नंतर, आणि तिसरी आहे पहिली ते 12वी. अशा पद्धतीने तुम्हाला कुठे अप्लाय करायचं, तुम्ही कोणत्या कॅटेगरीचे स्टुडंट आहे त्यानुसार तुम्ही अप्लाय बटनावरती क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला इथे अकाउंट तुमचं नसेल तर डायरेक्टली तुम्ही साइन इन करू शकता. तुमच्याकडे ईमेल आयडी असेल तर साइन इन विथ गुगल वरती क्लिक करून डायरेक्टली तुम्ही लॉग इन करू शकता. नसेल तुमचं तर क्रिएट अकाउंट करून तुम्ही अकाउंट उघडू शकता. मी साइन इन विथ गुगल करतो, आपला ईमेल आयडी पासवर्ड टाकून लॉग इन झालेला आहे. लॉग इन झाल्यानंतर परमिशन द्यायची. अशा पद्धतीने हे पेज ओपन होईल. आता आपण पुढे आलेलो आहोत. इथे आपल्याला आता अशा पद्धतीने दिसेल, इन्स्ट्रक्शन दिल्या जातील. त्यानंतर आपण हायर education निवडल्यामुळे हायर education तुम्ही जे काही निवडले पोस्ट ग्रॅज्युएशन, अंडर ग्रॅज्युएट ते इथे तुम्हाला दाखवलं जाईल आणि खाली स्टार्ट ऍप्लिकेशन वरती क्लिक करायचं आहे. स्टार्ट ऍप्लिकेशन वरती क्लिक केल्यानंतर हे पेज ओपन होईल. पुन्हा एकदा हेच पेज ओपन झालेलं आहे. पुन्हा एकदा आपण काय करूयात, स्टार्ट ऍप्लिकेशन वरती क्लिक करूयात. तर आपण स्टार्ट करूयात, अशा पद्धतीने इन्स्ट्रक्शन वाचून स्टार्ट करूयात. स्टार्ट ऑप्शन वरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला आधार कार्ड व्हेरीफाय करायला विचारेल. तर इथे तुम्हाला आधार कार्ड व्हेरीफाय करण्यासाठी व्हेरीफाय आधार कार्डचं बटन दिसेल, तर त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर हे पेज इकडे जाईल डिजी लॉकर, तर इथे तुमचा आधार नंबर विचारला जाईल, आधार नंबर टाकायचा आहे, नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. OTP येईल, हा OTP आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती येईल, तो OTP इथे टाकून सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. हे डिजी लॉकरचं अकाउंट जे आहे ते घेणार आहे. अकाउंट जर अगोदर असेल तर तुमचं डायरेक्टली इथे पिन वगैरे मागितला जाईल आणि पिन टाकून इथे अलाव करायचे आहे. इथल्या आधार कार्डची माहिती आपल्याला त्यांना द्यायची आहे, तर अलाव करून आपली माहिती ऑटोमॅटिकली यांच्याकडे येईल, जसं की आपलं नाव, जन्मतारीख, आधार नंबर आणि प्रोसीड अपडेट इथे करायचं आहे. प्रोसीड टू ऍप्लिकेशन पुन्हा एकदा बटनावरती क्लिक करायचं आहे. इथे पाहू शकता आधारची माहिती घेतलेली दाखवेल, ओके करायचं आहे. त्यानंतर तुमचं नाव, लास्ट नेम, ईमेल ID सगळी माहिती येईल. तसेच मोबाईल नंबर, ईमेल ID आला नसेल तर टाका, मोबाईल नंबर आलेला आहे, अल्टरनेटिव्ह मोबाईल नंबर टाका, व्हॉट्सअप नंबर टाका, त्यानंतर जेंडर टाका, डेट ऑफ बर्थ ऑटोमॅटिकली आली आहे, आधार कार्ड नंबर ऑटोमॅटिकली आलाय. तुमचं फॅमिली इन्कम 2.5 लाखाच्या आतमध्ये इथे टाकून घ्या आणि ते इन्कम प्रूफ तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, इन्कम सर्टिफिकेट. त्यानंतर पर्सनल विथ डिसेबिलिटी, अपंग असेल तर येस करा, नसेल तर नो करा. पॅरेंट स्टेटस टाका, अनाथ आहे का, दोन्ही पॅरेंट आहे का, एकच पॅरेंट आहे, त्यानुसार हे टाकून घ्या. त्यानंतर सिबलिंग्स वगैरे कोण असेल तर टाका, नसेल तर नो ऑप्शनवरती क्लिक करा. ही एक बेसिक माहिती टाकून सेव्ह आणि कंटिन्यू करा. त्यानंतर परमनंट ऍड्रेस टाकायचा, ऍड्रेस या ऍड्रेस लाईन मध्ये पूर्ण ऍड्रेस टाका, स्टेट सिलेक्ट करा, जिल्हा, सिटी, गाव इथे टाकू शकता. नंतर पिनकोड आणि सेव्ह अँड कंटिन्यू करा. बेसिक माहिती आहे, एकदम सोपी माहिती भरायची, कंप्लीट झालेली आहे पहिली स्टेप. त्यानंतर पुढच्या स्टेपला education डिटेल्स टाकायचे आहेत. आता मी क्लास 10th पर्यंत जे आहे ते त्यांचं भरतोय, तर तुम्ही त्या पद्धतीने तुमच्या ग्रॅज्युएशन, अंडर ग्रॅज्युएशनची माहिती टाका. मी आता क्लास 10 निवडले, त्यामुळे क्लास 10चे आले, जसं की बोर्ड सिलेक्ट करायला विचारेल. त्यानंतर इन्स्टिट्यूट टाईप कोणता आहे तुमचा, ते गव्हर्नमेंट आहे का, गव्हर्नमेंट एडेड आहे का प्रायव्हेट आहे. त्यानंतर स्कूल प्रिन्सिपलचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर स्टेट आपलं सिलेक्ट करायचं आहे. इथे सगळी शाळेची माहिती टाकायची, तुमच्या शाळेची, कॉलेजची माहिती, स्कूलचं नेम म्हणजे शाळेचं नाव, ईमेल ID, शाळेचा कॉन्टॅक्ट नंबर, कॉलेजचा कॉन्टॅक्ट नंबर, अकॅडमिक इयर ची जी फी आहे, तुम्ही किती फी भरली होती ती फी टाकायची आहे. त्यानंतर फुल टाइम केलेला आहे का, कसं केलेलं आहे. त्यानंतर हॉस्टेलला होता का, डे स्कॉलर होता, ते टाकायचं आहे. आता हे तुम्ही कधी, समजा मी दहावीचं भरतोय तर दहावी कधी पास झाला, हे अशा पद्धतीने माहिती आणि तुमचा रोल नंबर काय आहे ही एक बेसिक माहिती. जसे की तुम्ही आता हे पहिली ते बारावी पर्यंत जे विद्यार्थी आहेत त्यानुसार तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. त्यानंतर क्लास 9चं विचारेल, अशाच पद्धतीने वेगवेगळे तुमचे जे काही स्टुडंट असेल त्यानुसार तुम्हाला इथे माहिती भरायची. कोण अंडर ग्रॅज्युएटची भरेल, पहिली ते बारावी पर्यंत भरेल, कोण बारावी नंतरची भरेल, अशा पद्धतीने. त्यानंतर खाली यायचंय, ऍड फॅमिली मेंबर वरती क्लिक करायचंय. education माहिती झाल्यानंतर एक फॅमिली मेंबर, फादर किंवा मदर तुम्हाला इथे ऍड करायचं आहे. नाव लिहायचं आहे. नाव टाईप करून तुम्हाला त्यांचा फॅमिली इन्कम किती आहे तुमच्या फादरचा किंवा मदरचा आणि ते ऑक्युपेशन, व्यवसाय काय करतात, मोबाईल नंबर काय आहे, ही माहिती देऊन तुम्हाला सेव्ह करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही फॅमिलीतले फादर मदर जे असेल ते तुम्ही इथे ऍड करू शकता. त्यानंतर डॉक्युमेंट्स आता अपलोड करायचे. डॉक्युमेंट्स अपलोड करण्यासाठी वरची सगळी माहिती व्यवस्थित भरा. आता डॉक्युमेंट येतील, डॉक्युमेंट भरताना पासपोर्ट साईज फोटो पहिल्यांदा तुम्हाला अपलोड करायचा आहे.
अपलोड झाल्यानंतर हिरव्या रंगाची टिक इथे येईल. ब्राउज बटनावरती क्लिक करून इथे तुम्हाला पहिल्यांदा पासपोर्ट साईज फोटो अपलोड करायचा आहे. 20 KB ते 2 MB या साईज मध्ये तुम्हाला PDF किंवा JPG upload करू शकता. त्यानंतर आधार कार्ड बोथ साईड, दोन्ही साईडचा आधार कार्ड अपलोड करा. त्यानंतर मार्कशीट अपलोड करायची आहे अकॅडमिक इयर 2023-24 ची. त्यानंतर तुम्हाला ऍडमिशन लेटर किंवा स्टुडंट ID किंवा बोनाफाईड लेटर 2024-25 अपलोड करायचं आहे. त्यानंतर लेटेस्ट स्कूल फीज, फीज भरलेल्याचा जे काही पुरावा आहे तो अपलोड करायचा आहे. इन्कम प्रूफ म्हणजेच इन्कम उत्पन्नाचा दाखला अपलोड करायचा आहे आणि बँकेचा पासबुक इथे अपलोड करायचा आहे. हे काही मॅन्डेटरी नाही आहे. तर अशा पद्धतीने जे मॅन्डेटरी डॉक्युमेंट आहे ते व्यवस्थित इथे अपलोड करून घ्यायचे आहेत. सगळे अपलोड झाल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने सर्व टिक दाखवेल, हिरव्या हिरव्या रंगाचं दाखवेल, म्हणजे आपले डॉक्युमेंट अपलोड झाले. सेव्ह अँड कंटिन्यू करायचे. डॉक्युमेंट अपलोड झाले. आता पुढची स्टेप येते ज्यामध्ये रेफरन्स द्यायचे आहेत. दोन कोणतेही तुम्ही नावं देऊ शकता, दोन नाव आणि त्यांचे मोबाईल नंबर, नाव आणि मोबाईल नंबर तुम्हाला द्यायचा आहे. जसे की नाव टाकायचं आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, ऑक्युपेशन त्यांचा, ते काय करतात, तुम्ही ज्या व्यक्तीचा रेफरन्स देणार आहे ते काय करतात ते टाकायचं आहे आणि रिलेशन तुमच्यासोबत काय आहे ते तुम्हाला इथे द्यायचं आहे. टीचर असेल, प्रिन्सिपल असेल, NGO असेल, तसेच किंवा अन्य काय असेल, प्रोफेशनल असेल, प्रोफेसर असेल किंवा काय. त्यानंतर सेव्ह करायचं. अशा प्रकारचे तुम्हाला मिनिमम दोन रेफरन्स जे आहेत ते दोन व्यक्तींची नावं कोणत्याही ऍड करायचे आहेत. तर इथे मी ऍड केले. त्यानंतर इथे पुढची स्टेप आहे बँकेचे डिटेल्स. ऍड बँक डिटेल्स वरती क्लिक करायचं आहे, नाव टाकायचं आहे, अकाउंट नंबर टाकायचा आहे, IFSC code टाकायचा आहे आणि बँकेचं नाव.